नुकतीच या वर्षीची आपली दुसरी बॅचेस ही पूर्ण झालेली आहे, म्हणजेच जूनपासून आतापर्यंत आपण दोन बॅचेस ह्या घेतलेल्या आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण दुसरी बॅच ही किती अंडीपुंजीची होती, त्यामध्ये आपल्याला माल किती निघाला, तसेच पावसाळ्यामध्ये आपण या बॅचमध्ये कशा पद्धतीने व्यवस्थापन केलेले होता, या सर्व गोष्टीचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी धनराज धनराज मैंद, राहणार कोठारबन, तालुका वडवणी, जिल्हा बीड. शेतकरी बंधूंनो, आपण ही दुसरी जी बॅच आहे ती आपण एक तारखेला घेतलेली होती. तर एक तारखेला एकशे पंचवीस अंडी पुंजेची बॅच होती. ही बॅच आपण जेव्हा घेतली तेव्हा पाऊस सुरू व्हायलेला होता, म्हणजेच चौथ्या मोल्डपर्यंत आपल्याला जास्त काय प्रॉब्लेम जाणवले नाही, परंतु चौथ्या मोल्डनंतर या बॅचमध्ये आपल्याला पूर्ण पावसामध्ये पाला काढावा लागत होता आणि दोन दोन तीन तीन बॅ फिडिंगचा पाला हा आपण स्टोअर करून ठेवत होतो. तर अशा पद्धतीने या बॅचमध्ये आपण नियोजन करत असताना सर्वात प्रथम जेव्हा आपल्याकडे चौकी आलेली होती, सरासरी शंभर अंडेपुंजामध्ये आठ ट्रेची चौकी आपण घेतलेली होती, तर आपल्याकडे दहा ट्रे होते.
म्हणजे येडे आम्ही.
तर तुम्हाला पाठीमागे दिसत असेल अशा पद्धतीने आपण साडेपाच बाय पन्नासचे तीन रॅक आणि साडेपाच बाय चाळीसचे तीन रॅक अशा पद्धतीने आपण एकशे पंचवीस अंडेपुंजासाठी सरासरी पंधराशे स्क्वेअर फूट ही जागा दिलेली होती. ही जागा आपण टप्प्याटप्प्यात दिलेली होती. सुरुवातीला जेव्हा आपण चौकी आणली होती तेव्हा या तिसऱ्या रॅकवरती आपण इकडे पाच ट्रे आणि त्या साईडला पाच ट्रे अशा पद्धतीने आपण चौकी ही ठेवलेली होती. त्यानंतर जशी जशी आळ्यांचे दिवस वाढतील तसतसे आपण स्पेसिंग दिल्यानंतर पहिल्या रॅकचं दुसरं रॅक केलं, दुसऱ्या रॅकचं तिसरं रॅक केलं, अशा पद्धतीने आपण ही स्पेसिंग दिलेली होती. सुरुवातीला आपल्याला बॅचमध्ये जास्त काही प्रॉब्लेम वाटले नाही, परंतु जेव्हा आपला तिसरा मोल्टा हा सेट बसलेला होता तेव्हाच आपल्याला बॅचमध्ये मस्कार्डिन या रोगाचा प्रादुर्भाव कुठेतरी एखाद्या आळीचा दिसायलेला होता. तुम्हाला व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये दिसत असेल. अशा पद्धतीने मस्कार्डिनची आळी काय होते, पाला खात खात असतानाच ती लूज पडते व जागची जागेवर मरण पावते. त्यानंतर त्या आळीचं पांढरी बुरशी येते, काही पांढरी बुरशी, लाल बुरशी, काळी बुरशी अशा दोन तीन मस्कार्डिनमध्ये प्रकार आहेत, त्यावरती बुरशी येते व हा बुरशीजन्य रोग पुन्हा पसरत राहतो. तर हे आपल्याला तिसऱ्या मोल्टमध्ये समजलं होतं. तेव्हापासून आपण बॅचमध्ये बुरशी कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळ्या पावडरी आपण धुरळणी केलेल्या होत्या. यामध्ये सर्वात जास्त आपण या बॅचमध्ये धुरळणी केलं ते म्हणजे चुना, एम पंचेचाळीस आणि ब्लिचिंग पावडर या दोन ते तीन गोष्टीचा वापर आपण जास्तीत जास्त केला.
कोण
शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या भागामध्ये मस्कार्डिन म्हणजेच खडू या रोगाचा प्रादुर्भाव जर होत असेल तर आपण चुना, ब्लिचिंग, एम पंचेचाळीस याचं कॉम्बिनेशन आपल्याला वापरायला पाहिजे.
नाही दिसत दिसतात.
यामध्ये कॉम्बिनेशन वापरत असताना एक किलो चुन्यामध्ये एक जे आपले माचीस पेटी असते त्या माचीस पेटीचा एक टप्पर ब्लिचिंग पावडर व एक काडीपेटी एम पंचेचाळीस या तिन्हीचं कॉम्बिनेशन आपल्याला मिक्स करून जेवढं आपल्याला पावडर लागले लागेल त्या पट्टीने आपल्याला ते धुरळणी करायचं आहे.
करू का बंद?
जर याचा वापर आपण जास्तीत जास्त बॅचमध्ये केला तर शंभर टक्के जो खडू आहे किंवा मस्कर्डिन आहे तो नियंत्रित होण्यास मदत होते. कारण माझ्याबरोबर जेव्हा मी मार्केटमध्ये कोश विक्री करायला गेलेलो होतो तेव्हा मी बऱ्याच लोकांचे कोश पाहिले. आपल्याहून मोठी साईज होती परंतु त्यामध्ये एकही आळी जिवंत नव्हती, म्हणजे प्रत्येक आळीचा खडू झालेला होता. तर यामुळे आपल्या बॅचमध्ये लॉस होतो. जर तो शेवटी आळीचा प्रत्येक आळी खडू होऊ नये यासाठी आपल्याला चौक्या आल्यापासूनच आपल्याला त्याचं नियोजन करावे लागते. या बॅचमध्ये आपण सरासरी शेवटपर्यंत वीस किलो चुना वापरलेला होता. एक शंभर ग्राम ब्लिचिंग एम पंचेचाळीसचं टप्पर वापरलेलं एम पंचेचाळीस वापरलेलं होतं व त्या पट्टीमध्ये आपण ब्लिचिंग पावडरही वापरलेली होती. याचा वापर आपण तिसऱ्या मोल्टमध्ये केला, चौथ्या मोल्टमध्ये केला. तसेच आपण नंतर एक ते दोन वेळेस असं चार ते पाच वेळेस आपण चुना ब्लिचिंग एम पंचेचाळीसची धुरळणी केली आणि याचा रिझल्ट म्हणजे शेवटी माझ्या कोशामध्ये एकही आळी खडू होऊन मेली नाही. मॅक्सिमम आपला कोश हा चांगला निघण्यास मदत झाली. त्याचबरोबर या बॅचमध्ये आपण एक वेळेस चुना आणि आयुष पावडर धुरळणी केलेली होती. आयुष पावडरमध्ये हळदीसारखं पिवळे पावडर येते, ज्यामध्ये ज्यामुळे आपल्या बॅचमधील सर्वच व्हायरल इन्फेक्शनचे जे रोग आहेत जसं की ग्लासरी आहे, फ्लेचरी आहे, मस्कार्डिन आहे, यासारख्या सगळ्याच रोगांवरती ते नियंत्रित करण्यास मदत होते. याचा वापर आपण या बॅचमध्ये केला. या व्यतिरिक्त आपण एकशे पंचवीस अंडेपुंजामध्ये एक ते दोन पुढे फक्त आपण विटकर विजेताचा वापर केला. एक ते दोन पुढे सप्लिमेंट पावडर आणि चुना ब्लिचिंग एम पंचेचाळीस यावरती बॅच आपण शेवटपर्यंत नेलेली होती. शेवटच्या दिवशी पंधराव्या फिडिंगला आपण शेवटची पंधरावी फिडिंग दिल्यानंतर पंधराव्या फिडिंगला आपण अशा पद्धतीची जी सेरी संपूर्ण नावाची बॉटल येते त्याचा वापर केलेला होता. एकशे पंचवीस अंडे पुंजासाठी आपण अशा तीन कॅप्सूल वापरलेल्या होत्या. सरासरी दहा मिली एकामध्ये औषध असतं. हे एक आळ्यांमधील हार्मोन्स ॲक्टिव्हिटी करण्याचं काम करतं, ज्यामुळे आळीच्या पोटामध्ये सेरी संपूर्ण फवारलेला पाला जेव्हा आळी खाते तेव्हा त्या आळी लवकरात लवकर एक लेवलला कोश बनवण्यास मदत करते. त्यामुळे याचा वापर आपण यावेळेस केलेला आहे. याचा डिटेलमध्ये कशा पद्धतीने वापर करायचा, किती पाणी घ्यायचं, सगळ्या गोष्टी आपण पाठीमागे एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यावरती तुम्ही तो व्हिडिओ डिटेलमध्ये पाहू शकता. या बॅचमध्ये आपण एक तारखेला आलेल्या चौकीला आपण वीस सप्टेंबर वीस सप्टेंबर रोजी आपण चंद्रिका टाकलेल्या होत्या आणि आपण सव्वीस सप्टेंबरला हा कोश विक्री केलेला होता. या बॅचमध्ये पूर्णपणे पा पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे आपण दोन दोन तीन तीन फिडिंगचा पाला हा जेव्हा पाऊस उघडत होता तेव्हा आपण पाला झटकून तीन तीन फिडिंगचा पाला हा शेडमध्ये स्टोअर केलेला होता.
या बॅचमध्ये आपण एकही फिडिंग ओला पाला दिलेला नव्हता. ओला पाला दिल्यामुळे काय होतं, आळ्यामध्ये फ्लेचरी सारख्या रोगाची लागण होते, आळी लूज राहते, कडक आळी बनत नाही. आळीच्या पोटामध्ये धाग्याऐवजी पाण्याचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे शक्य होईल तेवढा कोरडा पाना दे पाला देणं आपल्याला गरजेचं असतं. जर एखाद्या वेळेस एक दिवस जर पाला पाऊस उघडलाच नाही तर एखादी फिडिंग जरी आपण टाळली आणि पुढची फिडिंग डबल दिली तर ती आळी लेवलवर येते. या बॅचमध्ये आपल्याला एकशे पंचवीस अंडी पुंजाला एकशे सहा किलो चांगला माल निघलेला होता. तसेच तीन ते साडेतीन किलो हा डबल कोश निघलेला होता आणि डागाळ व पोचट अशा पद्धतीने एक चार ते पाच किलो निघलेला होता. तर एकशे पंचवीस अंडेपुंजाला सरासरी एकशे पंधरा किलो आपल्याला माल निघलेला होता. मार्केटमध्ये आपल्याला सव्वीस तारखेला सहाशे पंचेचाळीस रुपये हा भाव लागलेला होता. तर एकशे पंचवीस अंडेपुंजामागे आपल्याला सरासरी अडुसष्ट हजार सातशे रुपये पट्टे आलेली होती. या बॅचमध्ये आपण तीस ते तीस ते पस्तीस गुंठे पाला हा आळ्यांना चारलेला होता. पाठीमागची जी बॅच होती ती आपली एकशे पंच्याहत्तर अंडीपुंजांची होती, त्यामध्ये एकशे एकाहत्तर किलो माल निघलेला होता. सहाशे पंचेचाळीस रुपये भाव लागलेला होता. एक महिन्यांपूर्वी जस्ट पंचवीस ऑगस्टला आपण तो माल विक्री केलेला होता. त्या बॅचमध्ये आपल्याला एक लाख दहा हजार रुपये इन्कम मिळालेलं होतं. अशा पद्धतीने आपल्या ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत दोन बॅचेस झालेले आहेत. नेक्स्ट बॅचेस ही आपण पंचवीस ऑक्टोबर रोजी घेत आहोत, कारण सध्या पाल्याची वाढ जास्त झालेली नव्हती. तसेच शेडमध्ये जे उजी माशीचे अंडे पडलेले होते ते माशा शेडच्या बाहेर तोपर्यंत निघून जातात, कारण उजी माशीचा टाइम पिरियड हा सरासरी पंधरा दिवसाचा कालावधी असतो, त्यामुळे तोपर्यंत आपलं हे शेड पूर्ण क्लीन होतं. या बॅचमध्ये आपण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे अशा पद्धतीने आपण काट्याचा वापर केलेला होता. सरासरी आता ही जी काठी आहे ही आपण तुतीचीच काठी कट केलेली आहे. तर अशा पद्धतीने साडेपाच फुटाच्या काट्या आपण केलेल्या होत्या व त्या आपण चंद्रिकेच्या खाली जेव्हा आपण चंद्रिका टाकणार होतो तेव्हा चंद्रिकेच्या खाली आपण एका चंद्रिकेखाली दोन काट्या अशा पद्धतीने आडव्या टाकून त्यावरती चंद्रिका टाकलेल्या होत्या. त्यामुळे काय होतं की खालून जी आळी पाल्याला धरून जे स्ट्रक्चर बनवत असते ती बनवत नाही, त्या आधार बनवते, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहे. त्यामुळे काय होतं की कोशाला क्वालिटी निघण्यास मदत होते. धागा पाल्याला न चिटकल्यामुळे लालसर किंवा पिवळसर धागा निघत नाही, हा एक बेनिफिट आहे. आता आपण एक खड्डा घेतल्यावर त्यामध्ये पाणी जास्त साचल्यामुळे हे लगेच बेड आपण काढले नाही, परंतु एक ते दोन दिवसामध्ये हे बेड आपण क्लीन करून शेड पूर्णपणे आपण निर्जंतुकीकरण करणार आहोत. अशा पद्धतीने आपण यावर्षी दुसरी बॅचेस ही कंप्लीट केलेली आहे. सरासरी आपल्याला अडीच एकर क्षेत्रामध्ये जूनपासून आपले दोन बॅचेस पूर्ण झालेले आहे, ज्यामध्ये आपल्याला पहिल्या बॅचमध्ये एकशे एकाहत्तर किलो आणि दुसऱ्या बॅचमध्ये एकशे सहा किलो अशा पद्धतीने आपण दोनशे पंच्याहत्तर किलो माल हा दोन बॅचेसमध्ये आपण काढलेला आहे.
आणि त्याला आपल्याला सरासरी सहाशे पंचेचाळीस रुपये किलोने बीड मार्केटमध्ये हा कोश आपण विक्री केलेला आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आपला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे त्या ठिकाणी जॉईन होऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये डिस्कशन करू शकता. तुम्ही पर्सनली कधीही कॉल करू शकता. जी माहिती मला आहे ती तुम्हाला शंभर टक्के माहिती पुरवण्यास मदत करेल. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपले मत व्यक्त करा व रेशीम शेतीमध्ये असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. तसेच इतर शेतकऱ्यांना रेशीम शेतीमध्ये मार्गदर्शन करा, म्हणजेच रेशीम शेतकरी हा समृद्ध होण्यास मदत होईल. धन्यवाद.